नमस्कार मित्रांनो, मी NAMDEV NAGARE. मी तुम्हाला या व्हिडिओत नवीन येणाऱ्या पॅन कार्डबद्दल जे काही अपडेट्स आहेत ते सांगणार आहे. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्याकरिता तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतील. चला तर स्टार्ट करूया या व्हिडिओला. तर मित्रांनो, भारत सरकारने पॅन कार्डमध्ये काही अपडेट्स करण्याचे ठरले आहे, ते आपण या व्हिडिओत जाणून घेऊया. तर या पॅन कार्ड 2.0 यामध्ये जर तुम्हाला पॅन कार्डमध्ये काही दुरुस्ती करायची असेल, म्हणजेच तुमच्या नावात काही बदल, पत्त्यामध्ये सुधारणा असे काही असतील तर तुम्हाला या अपडेट्स करण्यासाठी जास्तीत जास्त काही डॉक्युमेंट लागणार नाहीत. म्हणजेच पेपरलेस, काहीही कागदपत्रे न देता तुम्ही याच्यामध्ये दुरुस्ती करू शकता. तर तुम्हाला कोणत्याही कागदपत्राची येथे गरज भासणार नाही आणि सगळ्यात सोप्या पद्धतीत तुम्ही हे पॅन कार्ड दुरुस्ती स्वतः करू शकता. तर या काही अपडेट्स तुम्हाला करण्यासाठी नवीन पोर्टल म्हणजेच वेबसाईट लॉन्च होणार आहे आणि याद्वारे अपडेट्सची प्रोसेस हे जे काही असेल ते अगदी सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला येथे करून मिळेल. म्हणजेच तुम्ही स्वतः देखील आपल्या स्वतःच्या मोबाईलवरून पॅन कार्ड 2.0 जे आहे नवीन येणारा अपडेट्स, याच्यामध्ये तुम्ही तुमचे नाव असेल, फोटो असेल, जे काही तुम्हाला सुधारणा करायची आहे ते तुम्ही सहजरित्या अगदी करू शकता. तसेच तुम्ही नवीन पॅन कार्ड काढलात तर त्याच्यावरती एक डायनॅमिक QR code देखील तुम्हाला भेटेल. तर या डायनॅमिक QR कोडमध्ये तुमचे नाव, पत्ता, तुमचे जे काही डिटेल्स असतील तर त्या QR कोडमध्ये स्कॅन करताच तुम्हाला सगळं काही माहिती व्यवस्थितरित्या भेटून जाईल. हेच ते असेल 2.0 पॅन कार्ड, म्हणजेच नवीन येणारं पॅन कार्ड आहे मित्रांनो हे. तर या 2.0 पॅन कार्डला शासनाने मंजुरी दिलेली आहे. थोड्याच दिवसामध्ये या 2.0 पॅन कार्डची पोर्टल लॉन्च होणार आहे. त्यामुळे आता पॅन कार्डची सगळी कामे तुम्ही सुलभरित्या पार पाडू शकाल. म्हणून अशा येणाऱ्या पुढील माहितीपासून तुम्ही लांब राहू नये यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला वेळोवेळी भेटत राहतील आणि इतरांनाही हा व्हिडिओ शेअर करून ठेवा. तर यापुढे पाहू की या पॅन कार्डचे महत्त्वाचे वैशिष्ट्य काय आहेत ते. पॅन कार्डचं एक नवीन स्वतंत्र पोर्टल तयार होणार आहे. पॅन कार्डची सगळी कामे एकाच पोर्टलवरती तुम्हाला करायला मिळतील. दुसरं असं आहे, पॅन कार्डचे काम हे पेपरलेस प्रोसेस पद्धतीने होईल, म्हणजेच तुम्हाला या ठिकाणी कमीत कमी कागदपत्रे लागतील. तिसरं असं असेल, पॅन कार्डची काही सुविधा यामध्ये तुम्हाला पैसे लागणार नाही. म्हणजे याच्या आधी तुम्हाला जे काही पैसे लागत होते तर आता येणाऱ्या नवीन पोर्टलच्या माध्यमाद्वारे तुम्ही जे पॅन कार्डमध्ये दुरुस्ती किंवा अपडेट्स करणार आहेत तर तुम्हाला येथे 1 रुपयाही लागणार नाही. हे पूर्णपणे फ्रीमध्ये असेल.
आणि चौथा महत्त्वाचा असा आहे, तुमच्या अडचणींना दूर करण्याकरिता एक हेल्पलाईन टोल फ्री नंबर येथे दिला जाईल, जे तुमच्या पॅन कार्डविषयी जे काही तुमचे अडचणी असतील त्यावर तुमचे प्रश्नांचे उत्तरे तुम्हाला त्यांच्या कस्टमर केअरद्वारे तुम्हाला भेटून जाईल. तर महत्त्वाचे असे हे चार याच्या वैशिष्ट्ये होते. तर पुढे समजा तुमच्याकडे अगोदरचे जे पॅन कार्ड आहे ते चालेल का? तर होय, हे जुने पॅन कार्ड देखील तुमचे चालेल. तुमचे पॅन कार्ड तुम्ही जर अपडेट्स केले तर तुमचा पॅन कार्ड नंबर जो असेल अगोदरचा तो पॅन कार्ड नंबर तोच राहील. करेक्शन जर तुम्ही केला असेल तर तुमच्या नावामध्ये, तुमच्या फोटोमध्ये किंवा पत्त्यामध्ये फक्त याच्यामध्ये तुमचं हे बदल होऊ शकतं. आणि तुम्ही जर नवीन पॅन कार्ड काढला तर तुम्हाला त्याच्यावरती एक डायनॅमिक QR code देखील भेटून जाईल, त्याच्यामध्ये सगळी माहिती तुम्हाला मिळेल. पण समजा तुमच्याकडे एकाच नावाचे पॅन कार्ड हे दोन नंबरचे जर वेगवेगळे असतील तर तुमचे ते एक कोणते तरी कार्ड ब्लॉक करून घ्या, तर याचा तुम्हाला पुढे दंड देखील भरावा लागेल. कमीत कमी हे 9 ते 10 हजारापर्यंत तुम्हाला सरकारला हे द्यावे लागेल. म्हणून तुम्ही तुमच्याकडे जर दोन कार्ड असतील पॅन कार्ड वेगवेगळ्या नंबरचे, तर एक पॅन कार्ड तुम्ही इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला हे परत करून द्या आणि जे एका नावाचे आहे ते एक पॅन कार्ड तुमच्याजवळ असू द्या, कारण हे शासनाच्या विरोधात आहे. दोन पॅन कार्ड एका व्यक्तीचे असू नये. तर येणाऱ्या या नवीन 2.0 पॅन कार्डबद्दल सविस्तर माहिती तुम्हाला मिळालेली असेल. जसे हे नवीन पोर्टल लॉन्च होईल त्याच्यावरती तुम्हाला एक नवीन व्हिडिओ देखील तयार करून भेटेल. जर तुमच्या मनात याबद्दल काही शंका असतील तर तुम्ही नक्की कमेंट करून मला विचारू शकता, तुमच्या प्रश्नांची उत्तरे येथे मिळून जाईल. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.